तात्या.
आवाजाकडे लक्ष द्या अगोदर, इकडे सगळे जण शांत राहा. मी एक अगोदर घोषणा देईल, त्याच्या पाठीमागे फक्त अमर रहेची घोषणा द्यायची. पहिली आपली घोषणा एकच होईल, त्याच्यानंतरच्या घोषणा मी देईल, परंतु पहिली जी घोषणा द्यायची आपल्याला त्या घोषणेकडे बाकीच्या सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, आपसात बोलू नका, ही वेळ वेगळी आहे जराशी. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अमर रहे, अमर रहे. सरपंच संतोष देशमुख अमर रहे म्हणा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब मुंडे तुम आगे बढ़ो. अरे मनोज जरांगे पाटलाचं करायचं काय? अरे मनोज जरांगे पाटलाचं करायचं काय? जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींचा, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींचा.
सुरेश करायचं काय? सुरेश करायचं काय?
या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला सर्व पाटोदा तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने यामुळे उपस्थित आहोत की परभणीमध्ये जो स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या संदर्भातील एक मोठा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये जे महाराष्ट्रातील स्वतःला इतिभूत नेते जे होते त्यांनी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखच्या मृत्यूचं राजकारण करून त्याच्या आडून बीड जिल्ह्यामधील वंजारी समाजाच्या संदर्भामध्ये प्रक्षोभक वक्तव्य करून परभणी जिल्हा तिकडून पाठवायचा, धाराशिव जिल्हा इकडून वरून पाठवायचा आणि पलीकडून जालना जिल्हा घ्यायचा आणि बीड जिल्ह्यातल्या वंजारी समाजाच्या घरात घुसू घुसू मारायचं, अशा प्रकारचं एक प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण केला. नव्हे तर ज्या बीड जिल्ह्यातल्या वंजारी समाजाने आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्याने महाराष्ट्राला नेतृत्व दिलंय, नव्हे तर देश पातळीवर नेतृत्व दिलंय, महाराष्ट्रामध्ये शंभर पेक्षा अधिक I A S I P S अधिकारी दिले, अशा समाजाला एक टार्गेट करून त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलासारख्या माणसांनी केलेला आहे. आणि समाजामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून समाज अत्यंत अस्वस्थ अवस्थेमध्ये आहे. नोकरदार नोकरी करायला तयार नाही, शिक्षक शाळेवर जायला तयार नाही, ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये यायला तयार नाही. अशा प्रकारे भीतीचं वातावरण आहे. धरेल त्याला मारा, घरात घुसा, यांच्या आबरू घ्या, अशा प्रकारची वक्तव्य खालून सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजाच्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचत आहेत. समाजाच्या प्रचंड भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. या दुखावलेल्या भावनेचा कुठेतरी या देवेंद्र फडणवीस सरकारने विचार केला पाहिजे. मतदारसंघाची निवडणूक ही काही वेळेपुरती असती, निकाल लागला, निकालाच्या नंतर ती सोडली गेली पाहिजे होती. परंतु या मतदारसंघातून पुन्हा त्याला चिथावणी देऊन ज्या प्रकारे आगीमध्ये तेल ओतण्याचं काम या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होत आहे, या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि या सर्व समाजकंटकावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपली सर्वांची एकजूट यापुढे फार महत्वाची आहे. बीड जिल्ह्यामधल्या वंजारी समाजाने कधीही जातीवाद केलेला नाही. सन्माननीय प्रकाश सोळंके असतील, सन्माननीय अमरसिंह पंडित असतील, सन्माननीय सुरेश अण्णा धस असतील, सन्माननीय बाबुराव आडसकर असतील, अनेक मराठा समाजाच्या कुटुंबाला या मतदारसंघातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकसभेतल्या मतदारसंघातील लोकांनी साथ दिलेली आहे. स्वर्गीय केशर काकू खासदार असतील, नाना पाटलासारख्या लोकांना या ठिकाणी या बीड जिल्ह्यातल्या वंजारी समाजाने खूप मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. वंजारी समाजाने कधी कुणाची जात काढली नाही, कधी कुणाची भाईगिरी केली नाही. परंतु गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने समाजाला टार्गेट करून समाजाला एक विशिष्ट प्रकारचं वळण आणि जातीय तेढ निर्माण केला जात आहे, धनंजय मुंडे साहेबांवर बेछूट आरोप करून, पंकजाताई साहेब यांच्यावर बेछूट आरोप करून त्यांची प्रतिमा डागाळण्याचा जो नतद्रस्त प्रयत्न या मतदारसंघातून या बीड जिल्ह्यातून केला जात आहे, याचा निषेध करणं कुठेतरी गरजेचं आहे. आणि अशा लोकांवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आपण आहोत. आपण सर्वांनी या प्रकारे आज या ठिकाणी गुन्हा नोंद होईपर्यंत पोलीस स्टेशनच्या दारातून उठू नये अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. यानंतर
धनंजय पाटलाचं करायचं काय? धनंजय पाटलाचं करायचं काय?
काय ते सतरा बारा बसले सर
आम्हाला थोडं
यानंतर आप्पासाहेब या ठिकाणी बोलतील.
तुम्ही शेवटी बोला ना आप्पा, तुम्ही शेवटी बोला. नाही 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 ऐका ना, शेवटी बोला ना.
आपल्याला भाषणच करीत बसायचं. आज या ठिकाणी पाटोदा तालुक्यातील वंजारी समाज बांधव आणि आम्हाला मदत करणारे ओबीसी समाज बांधव इथं उपस्थित आहेत. पाटोदा पोलीस स्टेशनच्या समोर आपण जे सकाळपासून थांबलेलो आहोत, परभणीमध्ये ज्या पद्धतीने संतोष देशमुखाच्या हत्येचा बहाणा करून एखाद्या जाती समूहाला ओबीसीला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, त्या संदर्भात प्रथमतः मी त्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांचा निषेध करतो. आणि मनोज जरांगे पाटलांनी जे आव्हान केलं, परभणीतले काही आणू, धाराशिवचे काही आणू आणि यांच्या घरात घुसून मारू. मित्र हो, आम्ही शांतताप्रिय आहोत, आम्ही अभ्यासू आहोत, परंतु राजस्थानमधून महाराणा प्रताप ज्या दिवशी हरले त्या दिवशी वंजारी सरदारांनी ठरवलं की हल्दीघाटीमध्ये महाराणा प्रताप हरला, त्याच्यानंतर त्या भूमीवर पाय ठेवायचा नाही. म्हणून हे ट्रेंड सैनिक महाराष्ट्रामध्ये चंपावती राणीने, पेशव्यांनी, सिंदखेड राजा जाधवांनी आणले आणि आमचा खरा बाणा लढवय्या बाणा आहे जरांगे पाटील. ज्या दिवशी लढायचं ठरल, तुम्ही वेळ आणि तारीख द्या, त्या दिवशी हा समाज आपला देह ठेवायला तयार होईल. शिवाजी महाराजांसाठी ठेवला, महाराणा प्रतापासाठी ठेवला, चंपावती राणीसाठी ठेवला, जाधवांसाठी ठेवला, जिजाबाई साहेबांसाठी ठेवला आणि आता एकदा तुमच्यासाठी सुद्धा देह द्यायला तयार आहेत. पण ही भाषा बंद करा. मला एक सांगायचंय, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई साहेब, काय चूक केली त्यांनी? काय चूक केली? या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांनी जेवढे म्हणून आडगळीला पडलेले घराणे होते तेवढे म्हणून मराठी समाजाचे घराणे मुख्य प्रवाहात आणले, आमदार केले, खासदार केले, महामंडळावर घेतले. कुठं चालली ही परिस्थिती? या जिल्ह्यामधलं सामाजिक स्ट्रक्चर बिघडवायला निघलेली मंडळी, तुम्हाला मी जाहीर आव्हान करतो, तुमच्या दम एवढं आहे तर परत एकदा राजीनामा द्या आणि निवडून या सुरेश धस साहेब. द्या राजीनामा, आम्ही तयार आहे तुमचा राजीनामा, राजीनामा द्या आणि निवडून येऊन दाखवा. मित्र, मला एकच सांगायचंय, सुरेश धसचं करायचं काय? ए बस, तुमचा जन्म कसा झाला? पंडितांना मुंडे साहेब आणि तुमचा जन्म केला. तुम्ही काय म्हणता? कोणते पुरावे आहेत तुमच्यापाशी? मी मीडियाला विनंती करतो, इथून पुढे जो सोशल मीडियावर बोलल, जो मीडियावर बोलल त्याला पुरावा मागा. मित्र, यांनी जाती जातीमध्ये ते निर्माण करायची प्रश्न तयार झालेला आहे. मी एकच सांगतो, आज अशी परिस्थिती झाली, वंजारी समाज साडेतीन ते चार टक्के महाराष्ट्रात आमच्या प्रॉपर्टीचं, आमच्या बायापोरांचं रक्षण करण्याची जिम्मेदारी फडणवीस साहेबावर आहे. मी यांना आव्हान करतो, आम्हाला अल्पसंख्याकाच्या यादीत टाका आणि आम्हाला संरक्षण द्या. उद्याच्याला आमचे घर सुद्धा लुटण्याची परिस्थिती तयार होईल. म्हणून मी एक सांगतो आणि मी एक सांगतो, या देशात जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था बिघडली असं म्हणता तुम्ही. अडीच वर्ष झालं, कोण आहे गृहमंत्री, कोण आहे उपमुख्यमंत्री? तुम्हाला असं म्हणायचं का आमदार साहेब की देवेंद्र फडणवीसच कर्तृत्वान नाहीत, गृहमंत्री या राज्याचा कर्तृत्वान नव्हता असं म्हणायचं का तुम्हाला? इतके हायवा चालले, इतकी राख चालली, कर्तृत्वाने आणि स्वकष्टाने पैसे कमवणं हा जन्मसिद्ध अधिकार आहे. आम्ही कुणाच्या चोऱ्या केल्या नाही. याची प्रॉपर्टी काढता, त्याची जमीन काढता, तुमच्या जमिनी कुणी काढायच्या, तुमच्या प्रॉपर्टी कुणी काढायच्या? आम्ही तुम्ही बरोबर काम केले वीस वर्ष. मर्यादा ठेवा, बोलण्याची मर्यादा पाळा. आम्ही पहिल्यांदा आव्हान करतो, आम्ही आजही मर्यादेने बोलतो. भविष्यात जर तुमचं बंद नाही झालं तर परत याच्यापेक्षा वाईट जाऊन बोलू आणि पुरावे आधारे बोलू. मित्र हो, आज आपल्याला इथं निवेदन द्यायचं जरांगे पाटलावर जाधव साहेबांनी गुन्हा नोंद करावा आणि आपण आपल्या घरी आपण सुखरूप जाऊ. त्यांनी लवकरात लवकर गुन्हा नोंद करून घ्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
अंजली दमानियाचं करायचं काय? अंजली दमानियाचं करायचं काय?
या ठिकाणी अगोदर निवेदन दिलं जाईल. हा ना, मग निवेदन तर द्यावं लागेल ना त्यासाठी आपल्याला.
काय ते फिर्यादी आहे ना तो, फिर्याद ती काय फिर्यादी त्या चाललेत ना मध्ये.
गणेश भाऊजी
आणि
फिर्याद करायची दाखल बाबा.
अहो फिर्याद फिर्यादीला आता असतं.
फिर्याद दाखल
एक जण बोलू दे ना, थांब.
थांबा, हे उठा ना तुम्ही, फोटो घ्या, थांबा.
तुमच्या वतीने आम्ही मान्य आहेत का? आम्ही मान्य असलो तर तुम्ही
मोबाईल थोडा फोटो घेते कोणी? फोटो फोटो घ्या बरं. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, फोटो घेऊ द्या, फोटो घ्या. हा, ओके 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 ओके.
बसा आता ती जागेवर, जागेवर बसा. सगळे जागेवर बसा, जागेवर बसा, कुणी उठू नका. बसा जागेवर बसा.
खाली बसा रे, उठू नका. बसा समजा खाली, उठायचं नाही.
खाली बसा, कुठे कुणी हलायचं नाही, जायचं नाही, बाहेर जाऊ नका.
नको आता नाही. ए, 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 मग तू गप बसा आता. गुन्हा गुन्हा दाखल होईपर्यंत उठायचं नाही, गप बसा आता.
ए.
पोलीस स्टेशनमध्ये
ए बसा आता, गुन्हा दाखल हो उठायचं नाही.
चालू आहे लाईव्ह आहे.
बस होऊन दी लाईव्ह खात नाही कुणाला, बसा.
त्यांची विनंती केली त्यांनी.
गटकर साहेब काय नाही उलशी लिखा फट उलशी लवकर करा, आम्ही लवकर करतो.
मग ते म्हणले ना त्यांच्यामुळे तितक्या दिल्या तुम्ही तुम्ही
बस.